Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
लग्नाचे आमिष दाखवून अनैतिक संबंध ठेवणाऱ्यांवर नांदगाव पोलिसांत गुन्हा दाखल. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील विवाहित महिलेशी सलगी करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून आपण लग्न करू असे आमिष दाखवून तिच्याशी अनैतिक संबंध ठेवून त्या संबंधित व्हिडिओ प्रेयसीच्या पतीला पाठवून बदनामी केली व विवाह करण्यास नकार दिला. म्हणून बोलठाण येथील एका नराधमाविरुद्ध नांदगाव पोलिसात बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. तशी फिर्याद पीडित महिलेनं नांदगाव पोलिसात दाखल केली आहे. माळी साजक, तालुका वैजापूर येथील माहेर असलेल्या महिलेचा बोलठाण येथील तरुणाशी विवाह झाला. सासरी बोलठाण येथे राहत असताना तिचे एका तरुणाशी सूत जमले. त्याने प्रेयसीला लग्नाचे आमिष दिले. या दरम्यान सदर संशयिताने विवाहितेशी सलगी करून तिच्या सोबतचे अनैतिक संबंधाचे व्हिडिओ बनवून ते व्हिडिओ प्रेयसीच्या पतीला मोबाईलद्वारे पाठवले. याची माहिती फिर्यादी महिलेच्या आत्या बहिणीनं पीडित महिलेला सांगितली. त्यानुसार सदर महिलेनं नांदगाव पोलिसात येऊन घटनेची माहिती देऊन संशयित आरोपी मुस्ताफ हनीफ मनियर, राहणार बोलठाण, याच्या विरुद्ध गुन्हा क्रमांक 218/28, कलम 376, 376(2), NIT act 66E नुसार दाखल असून घटनेचा तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी व महिला पोलीस रंजना शिंदे हे करत आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, नांदगाव.